गजर विठुरायाचा नाम सप्ताह हो मौजे देवळाई तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर केल कर्म जाले Yeah! केले कर्म झाले नाथांना सांगावं लागलं जे कर्म केलं असेल ते करता यावं लागतं ज्याला यावंच लागतं त्याला जीव म्हणतात तुकाराम महाराज म्हणतात वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ भोगण येते फळ संचिताचे. जीवाला भोगल्याकरता यावंच लागतंय ज्याला यावंच लागतंय त्याला जीव म्हणतात ज्याला आणावं लागतं त्याला देव म्हणतात आणि जे ये स्वतःहून येतात त्यांना संत म्हणतात जो जीव आला त्या जीवाचे भगवान परमात्म्याने पर या ठिकाणी अवतार घेतला भगवान परमात्म्याच्या अवतारातलं काय कारण तुकुबाऱ्या आपले म्हणतात भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी म्हणून विनाशाहीच्या दुष्कृता धर्म अर्थ आहे म्हणून असं वाक्य आहे श्रुतीचं असं वाक्य आहे धर्मो रक्षिता धर्माचं जर तुम्ही रक्षण केलं तर धर्म तुमचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही विठाल जीवाच्या मागे चिंता आहे देवाच्या मागे चिंता आहे आणि संतांच्या मागे चिंता आहे पण संतांची वेगळी देवाची वेगळी आणि जीवाची वेगळी तू भाषेत मध्ये बोलायचं म्हणजे आपल्याला एक